आज गाडी 3 लाखाला, 3 लाख, 4,99,000 ला गाडी दे सर.
3 लाखात फक्त.
फायनल 1,95,000.
तर 3.25 लाखात वरना घेऊन जावं, डिझेलमध्ये गाडी 3 लाखात इनोवा.
डिझेल गाडी 3 लाखाला इनोवा 8 सीटर आणि
बरोबर.
2018ची गाडी, सिंगल ओनर, डिझेल गाडी, ही पण 4,80,000.
अच्छा अच्छा, ही पण डिझेल गाडी. 5,75,000 अर्टिगा CNG मध्ये
फायनल किंमत जी आहे ती आहे 195.
चला 2,10,000 CNG मध्ये वॅगनर घेऊन जाऊ. तर 2.25 लाखात डिझेल गाडी घेऊन जावं.
आणि CNG पण आहे, ऑटोमॅटिक पण आहे. आपल्याला द्यायची आहे 7.5 लाखाला,
त्याची वरना घेऊन जावं डिझेलमध्ये फक्त 7,75,000.
5,99,000. डिझेल मध्ये आहे, दोन फायनल द्यायची आहे 2 लाखाला.
दोन. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव आणि मित्रांनो आज आपण मॅकविल्स मोटर Kharghar Navi Mumbai या ठिकाणी शूट करतोय आणि भरपूर महिन्यानंतर आज आपण इथे आलेलो आहोत. आणि मॅकविल्स मोटरची खासियत मित्रांनो अशी आहे की इथे सर्व सर्व तुम्हाला क्वालिटी गाड्या पाहायला मिळतात आणि मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये डीलर प्राईसमध्ये तुम्हाला इथे गाड्या मिळून जातात, होलसेल प्राईसमध्ये गाड्या मिळतात आणि किमती या सर्वात कमी असणार आहेत. हे चॅलेंज असणार आहे या व्हिडिओमध्ये. होलसेल किंमत किंवा तुम्ही डीलर रेट बोलू शकता आणि भरपूर डीलर इथून गाड्यासुद्धा विकत घेतात. स्टॉक बघू शकता, भरपूर असा स्टॉक इथे जमा झालेला आहे. जबरदस्त एकापेक्षा एक कार्स आज आपण इथे दाखवणार आहोत. तो व्हिडिओ पूर्णपणे पहा, आवडलं तर नक्की लाईक करा. आणि मॅकविल्स मोटर्सचे आपले ओनर आहेत परवेज हसोलकर सर आहेत. नमस्ते सर, कसे आहेत तुम्ही?
नमस्ते सर, एकदम मजामत सर.
एकदम मजेत सर. 2024 नवीन वर्ष आलेलं आहे, पहिला व्हिडिओ आपल्याला
नवीन वर्ष आलाय, फर्स्ट व्हिडिओ, हो फर्स्ट व्हिडिओ तुमचाच आहे सर यामध्ये.
एक्झॅक्टली. तर मग काय असेल मग सर?
आज आपल्याकडे क्रेटा लहान बजेट, CNG, diesel, low बजेटमध्ये 7 सीटर पाहिजे ज्यांना, ते सगळा स्टॉक आहे आपल्याकडे.
okay, इको वगैरे पण आहे, इनोवा आहे, अर्टिगा पण आहे.
इको पण आहे, इनोवा पण आहे, अर्टिगा पण आहे, लो बजेटमध्ये आणि हाय बजेटमध्ये दोघेही आहे.
चला, म्हणजे तुम्हाला सर्व गाड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. तुम्हाला CNG, petrol, diesel, CNG मध्ये ऑटोमॅटिकमध्ये गाडी पाहिजे तर ती सुद्धा असणार आहे. बरोबर सर? आपण जास्त वेळ न करता स्टॉकला सुरू करूया, वर्णापासून सुरू करूया सर.
हो सर, चालू करूया.
चला, पहिली गाडी वरणा आहे सर, नवीन शेपमध्ये, व्हाईट कलरमध्ये प्लस.
न्यू शेपमध्ये आणि डिझेल गाडी, 2018ची सिंगल ओनर डिझेल गाडी, ज्यामध्ये 6 गिअर वगैरे डिझेल येते, ती गाडी आहे.
अच्छा, डिझेल गाडी आहे. ओके, अच्छा, ओके.
हो सर, गाडी क्लीन कंडिशन मध्ये,
म्हणजे मायलेज भरपूर मिळेल.
गाडीमध्ये काय काम वगैरे नाही. गाडी आपल्याला सर फायनल द्यायची आहे 7,75,000ला, 775 मध्ये डिझेल.
चला, 7,75,000 डिझेल गाडी 2018ची वरणा आहे आपल्याकडे. अलॉय व्हील्स आहे, म्हणजे टॉप एंड मॉडेल आहे, मतलब मिड व्हर्जन आहे.
नाही, टॉप अँड नाही, मिड व्हर्जन आहे सर. हो,
चला, मिड व्हर्जन आहे. 2018ची वरणा घेऊन जावा डिझेलमध्ये फक्त 7,75,000.
775 करेक्ट सर.
2018ची गाडी होती, White colour. Tata Manza sir.
Manza diesel मध्ये आहे, 2012ची गाडी आहे.
अच्छा,
आज व्हिडिओमध्ये सर ही गाडी आपल्याला फायनल द्यायची आहे 2 लाखाला, डिझेल गाडी 2012ची.
2 लाखात डिझेल गाडी 2012ची. 2000 किती चालले सर ही?
ही चालली आहे 1,06,000, 1,06,000,
1,06,000 किलोमीटर चालले. फर्स्ट ओनर का सेकंड ओनर?
सेकंड ओनर गाडी. हो,
सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल मांझा 2012ची, 1 लाख
1,06,000 चाललेली गाडी आहे, फायनल 2 लाखाला द्यायची.
2 लाखाला द्यायचे.
हो sir.
Swift Dzire sir?
Swift Dzire ही 2010ची गाडी आहे, सेकंड ओनर, VXI आणि CNG गाडी.
2010ची आहे. ओके. अच्छा, CNG सुद्धा आहे.
CNG पण आहे. 2010ची आहे, सेकंड ओनर आहे, चालली अप्रॉक्सिमेटली 1,10,000 आहे.
ओके.
गाडीची सर फायनल किंमत आज व्हिडिओमध्ये आपण देणार 2,10,000ला.
चला, 2,10,000 स्विफ्ट डिझायर, 2010ची गाडी, CNG मध्ये. 2010ची गाडी असून सुद्धा जबरदस्त गाडी आहे सर.
कंडिशन मध्ये आहे, सीट कव्हर्स वगैरे चांगला आहे आणि CNG वर ॲव्हरेज पण चांगला आहे गाडीचा.
कंडिशनमध्ये गाडी आहे. okay. सीट कवर्स पण लावलेले आहेत.
हो.
तर 2,10,000 CNG गाडी घेऊन जाऊ. स्विफ्ट डिझायर 2010ची गाडी. पल्स आहे सर आपल्याकडे व्हाईट कलरमध्ये, काय खासियत आहे?
व्हाईट कलर मध्ये 2012ची रेनो पल्स, डिझेल मध्ये टॉप मॉडेल.
ओके. अच्छा, डिझेल गाडी आहे, म्हणजे मायलेज भरपूर मिळेल.
डिझेल गाडी, हॅचबॅक मायलेज ही गाडी देते आरामात 20 पर्यंत.
अच्छा.
आरामात देते.
Okay.
Button start, airbag, ABS, alloy wheels वगैरे सगळं गाडीला आहे.
ओके.
गाडी सिंगल ओनर गाडी आहे.
खूप छान सर.
आणि गाडीची सर फायनल किंमत जी आहे ती आहे 2,25,000.
चला, फक्त 2.25 लाखात डिझेल गाडी घेऊन जावा. रेनॉल्टची पल्स आहे, 2012ची गाडी आहे. मायलेज पाहिजे तर गाडी घेऊन जावा. इको आहे तर सर्वांची फेवरेट
फेवरेट आणि खूप डिमांडेड गाडी.
आणि भरपूर विकली सुद्धा आहे आपण.
विकली पण आहे आणि आता आजपर्यंत पण विकून पण जाते आणि परत डिमांड येते गाडी.
एक्झॅक्टली.
तर ही 2013ची गाडी आहे.
खूप छान सर.
5 सीटर AC आणि कंपनी CNG गाडी.
ओके.
गाडी सेकंड ओनर, चालली आहे अप्रॉक्सिमेटली 1 लाख किलोमीटर.
अच्छा. अच्छा.
गाडीची सर जी फायनल किंमत आहे, ही गाडी आपल्याला द्यायची आज गाडी 3 लाखाला.
3 लाखात फक्त?
3 लाखाला 2013ची कंपनी CNG.
चला, फक्त 3 लाखात इको पाहिजे तर आपल्याकडे आहे मॅकविल्स मोटर खारघरमध्ये 2013ची इको, 5 सीटर, CNG, AC बरोबर गाडी असणार आहे. गाडी आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा लवकर, नाही तर गाडी विकून जा राहत नाही सर.
नाही सर, इको काल रात्रीच आज घेऊन आलोय मी.
अच्छा.
आता बघूया तुमच्या व्हिडिओसाठी.
अच्छा, आपल्याकडे कमी किमतीमध्ये इनोवा पाहिजे तर सरांनी अवेलेबल केले. काल रात्रीच गाडी आली आहे.
रात्री आली आहे आणि किंमत तर सर जाऊ द्या, पण गाडीची जी कंडिशन आहे ना, ह्या कंडिशन मध्ये सर इनोवा तुम्हाला 2007ची नाही भेटणार, इम्पॉसिबल.
बरोबर. कंडिशन खूप छान आहे सर, जबरदस्त कंडिशन आहे, भेटत नाही. 2007ची इनोवा,
7ची गाडी, V model, 8 seater, 8 seater V model मध्ये 1.5 लाख चाललेली गाडी आहे.
8 seater आहे. अच्छा.
गाडीचे ओनर सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
ओके.
गाडीमध्ये तुम्हाला घेऊन मेकॅनिकली काहीच काम नाही आहे.
2007ची गाडी मित्रांनो, पण वाटत नाही सर 2007ची, 12-13ची गाडी वाटते मला.
12-13 पण फेल आहे सर, एवढी चांगली चालते गाडी.
एवढी जबरदस्त गाडी आहे सर.
7ची गाडी आहे, 1.5 लाख चाललेली ही गाडी सर आपण ह्या तुमच्या व्हिडिओमध्ये गाडी देणार 3 लाखाला.
सगळ्यात 3 लाखात इनोवा.
3 लाखाला इनोवा 8 सीटर आणि व्ही मॉडेल.
चला मित्रांनो, हॅचबॅक पण भेटत नाही सर आता <laughs> 3 लाखामध्ये. आपल्याकडे इनोवा आहे, 2007ची गाडी आहे, पण वाटत नाही 2007ची, वेल मेंटेन गाडी आहे. गाडीमध्ये काय खर्च नाही.
आणि ह्याची पासिंग पण केलेली आहे, 2027 पर्यंत पासिंग पण आहे.
अच्छा, पासिंग सुद्धा गेले, म्हणजे टेन्शन फ्री आहे म्हणजे.
पासिंग सगळं केलेलं आहे, तुम्हाला फक्त गाडी घेऊन चालवायची आहे.
चला, टेन्शन फ्री राहा. म्हणजे पासिंग केलेली गाडी 2007ची इनोवा फक्त 3 लाखात घेऊन जावा. पुढे आपल्याकडे क्रेटा आहे सर, सगळ्यात रुलिंग करते गाडी SUV मध्ये, भरपूर विकली जाते मार्केटमध्ये सुद्धा. काय माहिती आहे?
आणि लास्ट व्हिडिओमध्ये आपली क्रेटा होती 2016ची, ते रत्नागिरीवरून कस्टमर येऊन घेऊन गेले गाडी.
हा काय?
हो, 16ची होती, ही 17ची गाडी आहे.
ओके. मग ही अच्छा, ही 17ची आहे.
17ची डिझेल ऑटोमॅटिक सिंगल ओनर, 90,000 चाललेली गाडी आणि top end version SX plus, ज्यामध्ये अलॉय व्हील्स, डायमंड कट वगैरे, बटन स्टार्ट वगैरे सगळं येतं.
अच्छा. Okay. Alloy wheels, airbag, ABS सर्व.
ही टॉप एंड व्हर्जन होती त्यावेळी.
बरोबर. अच्छा.
2017ची सिंगल ओनर, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स. गाडीची सर फायनल किंमत ह्या व्हिडिओमध्ये 9,10,000ला द्यायची.
चला, फक्त 9,10,000 क्रेटा घेऊन जावा. 2017ची गाडी, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, म्हणजे लोकांना मायलेज सुद्धा मिळेल आणि वरून ऑटोमॅटिकचा आनंद मिळेल.
ऑटोमॅटिकचा आनंद भेटेल आणि गाडी तर ही ॲव्हरेज तर तुम्हाला 18 ते 20 देतेच देते.
एक्झॅक्टली, आरामशीर देईल सर. जबरदस्त गाडी आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प सुद्धा आहेत, प्रोजेक्टर हेडलॅम्प आहेत.
प्रोजेक्ट ही टॉप एंड सर आहे ना, टॉप एंड मध्ये सगळं येणार तुम्हाला.
टॉप एंड मॉडेल आहे. चला, अजून एक टॉप एंड गाडी आपल्याकडे, जबरदस्त गाडी आहे, एस क्रॉस.
ही आज इथे की शोपीस जे बोलतात ना आपण, ती गाडी आहे.
बरोबर. जबरदस्त, याचा फ्रंट लुक एकदम जबरदस्त आहे सर.
2018ची गाडी.
BMW X1चा लुक देतोय.
हो, BMW X1चा लुक कॉपी केलेला आहे.
बरोबर.
2018ची गाडी, सिंगल ओनर, झिटा व्हर्जन आणि डिझेल गाडी.
अच्छा, ओके. अच्छा, ही पण डिझेल गाडी, ही पण 20-25 मायलेज आरामशीर देईल मग.
ही पण डिझेल गाडी आरामात देते ही. आणि ही तर हायब्रिड व्हर्जन आहे, स्मार्ट हायब्रिड.
जबरदस्त गाडी. अच्छा, हायब्रिड आहे, म्हणजे त्याच्यावर प्लस अजून मायलेज भेटेल.
हो, येस, करेक्ट सर. तर 2018ची गाडी, सिंगल ओनर आणि सर्वात इम्पॉर्टंट, पुढच्या बंपर पासून पाठच्या बंपर पर्यंत आतापर्यंत ओरिजिनल पेंट मध्ये गाडी आहे.
हा काय,
एक पीस टचअप नाही आहे ना चेंज आहे, काय नाही, ओरिजिनल पेंट मध्ये, वेल मेंटेन.
म्हणजे एवढी वेल मेंटेन वापरली आहे.
आणि आता 79,000ला सर्व्हिस पण कंपनीत झालेली आहे.
ओके.
गाडी आता 80,000 चालली आहे, 79ला कंपनी सर्व्हिस होऊन आली आहे गाडी.
हा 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 अच्छा, डायमंड कट्स अलॉय व्हील्स आहे, टायर सुद्धा चांगले आहेत सर.
एकदम टॉप कंडिशन तुम्हाला घेऊन सर, एक्सलंट गाडी आहे. मी बोलतो ना, जर कोणी जर ज्यांना जेन्युइन इंटरेस्ट आहे गाडीमध्ये ना, हे घेऊन जाणार गाडी.
जबरदस्त आहे, घेऊन जाणार सर. एक्झॅक्टली.
काय गाडीमध्ये निगेटिव्ह वगैरे काय नाही. आणि गाडीची सर फायनल किंमत आहे 7,65,000, 765.
चला, 7 लाख सर, 7.60 करून द्या.
ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम.
चला, 7,60,000त एसक्रॉस घेऊन जावा. 2018ची गाडी, डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ही गाडी सर मार्केटमध्ये असं भेटत नाही सर, खूप कमी मिळते.
नाही सर, ज्यांनाकडे आहे ते 8.5 मागतायत.
एक्झॅक्टली. तर लवकर या आणि गाडी घेऊन जावा. गाडी वेल मेंटेन आहे, नाही तर गाडी राहणार नाही सर, राहणार नाही गाडी इथे.
नाही सर, नाही नाही नाही.
Honda City.
Honda City sir, ही गाडी 2016ची गाडी आहे, Single owner, V model, insurance valid आणि गाडीची किलोमीटर जी आहे ते 64,000 किलोमीटर आहे.
okay. अच्छा अच्छा,
64,000, 2016ची गाडी सर. आज ही गाडी तुम्ही मार्केटमध्ये कुठेही शोधा, लोक 5.5-6 लाख मागतायत. सर, ही गाडी आपण ह्या व्हिडिओमध्ये आज 4,99,000ला गाडी देणार.
आपण कितीला देणार? 4,99,000, 2016ची होंडा सिटी.
4,99,000, 2016ची गाडी.
चला, 5 लाखाच्या आत होंडा सिटी घेऊन जावा. 2016ची गाडी आहे मित्रांनो, नवीन शेपवाली होंडा सिटी आहे, लक्षात ठेवा. या किमतीत गाडी मार्केटमध्ये मिळणं खूप मुश्किल आहे. i20.
i20 ही 2010 डिसेंबरची गाडी, पेट्रोल.
ओके.
ज्यांना i20 पाहिजे, लो बजेटमध्ये पाहिजे, त्यांच्यासाठी एक्सलंट गाडी आहे.
अच्छा,
52,000 चाललेली गाडी, 52,000 गाडी, पांढरा कलर आहे आणि गाडी सेकंड ओनर आहे RC बुकवर, पण फर्स्ट ओनरची बँक होती, तर बँक मॅनेजरला नावावर करून दिली.
आणि पांढरा कलर आहे सर. ओके. अच्छा,
आमच्याकडे फर्स्ट ओनरची RC book पण आहे.
ओके.
तर 2010 डिसेंबरची, 52,000 चाललेली, मॅग्ना व्हर्जन, प्युअर पेट्रोल. गाडीची किंमत सर फायनल 1,95,000.
1,95,000.
1,95,000 मध्ये, 1.95 मध्ये तुम्हाला i20 देणार.
चला, 1,95,000 i20 घेऊन जा. विकली ही पण गाडी, जाणार ही पण गाडी.
<coughs>
2010ची गाडी, वेल मेंटेन आहे.
रिट्स.
रिट्स, ज्यांचा बजेट थोडा आणि जास्त ते करू शकतात, त्या गाडी ही घेऊ शकता, कारण ही गाडी फक्त 18,000, 18.
अच्छा, 18,000 चालले.
18,000 चाललेली गाडी, 18,000 चाललेली, सिंगल ओनर गाडी, 2012ची रिट्स, पेट्रोल गाडी.
ओके, म्हणजे टायर सुद्धा भरपूर मोठे आहेत सर, बिग साईज आहे, चांगली गाडी आहे.
सिंगल ओनर. रिट्स चांगली गाडी आहे, स्विफ्ट सारखी गाडी आहे एकदम आणि स्पेशियस गाडी आहे.
बरोबर, एक्झॅक्टली.
2012ची सिंगल ओनर गाडी. ही गाडी सर आज आपण देऊया 2.5 लाखाला.
चला, 2.5 लाखात रिट्स घेऊन जावा. 2012ची गाडी आहे, चालले फक्त 18,000 किलोमीटर.
वरना आहे, जी आपण बघितली होती ती 18ची होती. ज्यांचा एवढा बजेट नाही, 2012ची पण आहे आपल्याकडे आणि ही 1.4 आहे, तर भरपूर ॲव्हरेज देणार गाडी.
12ची पण आहे, म्हणजे 1.4 आहे.
1.4, 2012ची गाडी, second owner, insurance valid, diesel गाडी.
अच्छा, ही पण डिझेल गाडी.
ही पण डिझेल गाडी आहे.
डिझेलचा स्टॉक भरपूर ठेवला यावेळेला.
हो सर, यावेळी डिझेल आली आहे गाडी आणि 85,000 गाडी चाललेली आहे सर. ही गाडी आपण हा व्हिडिओमध्ये देणार 3,25,000ला.
चला, फक्त 3.25 लाखात वरना घेऊन जावं. डिझेलमध्ये गाडी आहे, 2012ची गाडी असणार आहे मित्रांनो.
डिझेल गाडी.
Honda City.
Honda City petrol, 2011ची, 11 V model, single owner, insurance comprehensive valid till August 2024. गाडीमध्ये काय काम मेकॅनिकल नाही, चांगली गाडी, सिंगल ओनर. सर, ही गाडी पण आपण आज देऊया 2,60,000ला.
चला, 2,60,000त होंडा सिटी 2011ची गाडी आहे, व्ही मॉडेल आहे, ज्यात एअरबॅग्स, ABS, alloy wheels मिळतात.
11ची गाडी.
WagonR sir, red colour.
Maroon colour WagonR, 2015ची, company CNG, single owner, 878,000 चाललेली गाडी आहे. इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे गाडीचा. गाडी क्लीन. गाडीची सर फायनल किंमत.
खूप छान सर, गाडी खूप छान दिसते सर रेड कलर मध्ये.
गाडी छान दिसते, गाडी चालण्यामध्ये पण ओके, मेकॅनिकल काय काम नाही, खाली फक्त घेऊन चालवायचं ही गाडी. गाडी सर फायनल किंमत जी आहे ती आहे 3 लाख रुपये.
चला, 3 लाखात वॅगनार घेऊन जावा, 2015ची गाडी CNG मध्ये.
15ची.
आणि जर गाडी सर नीट चालवली तर आपल्याला 25-30चा ॲव्हरेज पण देते.
देते आरामात, लॉंग रनिंगला 25-30 देते.
एक्झॅक्टली, गाडी चांगली आहे तर लवकर या, गाडी बुक करा. चला मित्रांनो, तुम्हाला CNG मध्ये होंडा सिटी पाहिजे, ती सुद्धा ऑटोमॅटिक मध्ये आपल्याकडे लेटेस्ट गाडी उपलब्ध आहे. सिल्वर कलर मध्ये, कलर एकदम जबरदस्त आहे सर गाडी सुद्धा.
गाडी सुद्धा जबरदस्त आहे आणि CNG पण आहे, ऑटोमॅटिक पण आहे.
बरोबर सर.
2019ची गाडी आहे. सेकंड ओनर गाडी आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीची जी फायनल किंमत आहे आज सर, ही फायनल आपल्याला द्यायची आहे 7.5 लाखाला.
7.5 लाखात.
7.5 lakh, 7.5 lakh.
चला, फक्त 7.5 लाखात होंडा सिटी घेऊन जावा. 2019ची गाडी आहे, ऑटोमॅटिक प्लस CNG गाडी असणार आहे. एवढ्या किमतीत 16-17ची गाडी मिळते आपल्याला.
नाही भेटत सर.
2019 होंडा सिटी 7.5 लाखात नाही मिळणार, ती सुद्धा ऑटोमॅटिक CNG बरोबर. XUV 500.
XUV 500, 2015ची गाडी, सिंगल ओनर, इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड आहे. 52,000 चाललेली, 51,000 चाललेली गाडी, 51,000 चाललेली गाडी. गाडीची सर फायनल किंमत आपण आज व्हिडिओमध्ये देऊया फायनल 5,99,000ला.
चला, 6 लाखाच्या XUV 500, 2015ची गाडी, 15ची गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी आहे, लक्षात ठेवा, कमी किंमत आहे.
15ची गाडी, डिझेल.
इनोवा सर अजून एक.
इनोवा 2011ची गाडी, G model, 7 seater, diesel गाडी. 1,30,000 गाडी चाललेली आहे आणि सर गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे आज व्हिडिओमध्ये 4,80,000.
4,80,000 इनोवा 2011ची गाडी आहे, व्हाईट कलर मध्ये गाडी आहे, डिमांडेड कलर आहे.
11ची.
अर्टिगा सर सगळ्यांची फेवरेट.
अर्टिगा 2014ची गाडी, डिसेंबरची, single owner, company CNG, 85,000 kilometre चाललेली गाडी, गाडी genuine, single owner, insurance valid. गाडीची फायनल किंमत जी आहे ती आहे आज 5,75,000, 575.
चला, 5,75,000 अर्टिगा CNG मध्ये 2014ची गाडी, डिसेंबर महिन्यातली गाडी आहे. सगळ्यांची आवडती गाडी आहे सर. कोणी आलं तर थोडासा मान सन्मान करून टाका.
करून टाकणार, करून टाकणार.
चला, i10.
i10 फक्त 40,000 चाललेली, प्युअर पेट्रोल, स्पोर्ट्स व्हर्जन आहे गाडी, power steering, power window, power mirror सगळं आहे गाडीमध्ये. गाडीची जर फायनल किंमत जी आहे ती आहे 195, 195.
चला, 1,95,000 i10 2011ची गाडी आहे.
11ची.
वॅगनार सर, शेवटची गाडी.
वॅगनार 11चीच आहे, CNG गाडी आहे, second owner, company CNG ने बाहेरून CNG टाकलेली आहे.
Okay, company बाहेर.
सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे 2,10,000.
चला, 2,10,000 CNG मध्ये वॅगनार घेऊन जावा, 2011ची गाडी. तुम्हाला मॅकविल्स मोटर Kharghar या ठिकाणी पाहायला मिळतो. तर कोणती गाडी आवडली असेल तर लवकर फोन करा, कारण इथे गाड्या राहत नाहीत, लवकर सेल होतात. तर परवेज सर, किमती थोडासा निगोशिएबल होतील का?
Yes sir. सर, मी मॅक्सिमम तर तुम्हाला फायनल रेटच बोलतोय, कारण आपण आज ना 2 वर्षापूर्वी आपण स्टार्ट केला होता, तर आपणच स्टार्ट केला होता आणि आपणच फायनल रेट बोलायला चालू केला होता.
आपण व्हिडिओ स्टार्ट केला होता, बरोबर.
तर नंतर सगळे बोलले की फायनल रेट.
एक्झॅक्टली, सगळे चालू झाले.
हो, तर आज आपण मॅक्सिमम गाड्यांचा फायनल रेट बोललो, तरी पण काय थोड्याफार काय कमी करू शकतो तर मी करणार.
चला, नक्कीच थोड्याफार सर कमी करतील किमती. तर हा सर्व स्टॉक मॅकविल्स मोटर Kharghar Navi Mumbai या ठिकाणी उपलब्ध आहे. कोणती गाडी आवडली तर लगेच फोन करा, गाडी राहत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.